यामध्ये अरोमा म्हणजे कापूर, धूप, अरोमा ऑइल किंवा काहीही ज्या गोष्टींचा सुगंध येऊ शकतो अशा गोष्टी तुम्हाला या फक्त दिव्यावरती ठेवून द्यायच्या आहेत. इफेक्ट बघू शकता त्याचा, त्याच्या फ्लू फ्लेम्स लगेच यायला सुरुवात होते आणि त्याचा फ्रेग्रन्स स्प्रेड म्हणजे घराच्या कोणत्याही कोपऱ्यात म्हणजे देवाऱ्यात तर तुम्ही ठेवूच शकता, ॲज वेल ॲज बेडरूमच्या कॉर्नरला, हॉलच्या एंट्रीला जरी तुम्ही ठेवून दिलं तर पूर्ण घरभर याचा सुगंध दरवळत राहतो. ते अखंड दिव्यांमध्ये प्रकार आहेत, वेगवेगळ्या सायझेस आहेत. छोट्या साईज पासून अगदी ही अशी तुमची साईज आपल्याला तीन दिवस वगैरे हा दिवा पुरतो. एकदा कव्हर आहे, हे जवळ चौदा इंचाच्या समईसाठी बनवलेलं आहे. त्याचा अर्क तुमच्या पाण्यात उतरला जाईल आणि तुम्हाला हे गाळून येणार, डिरेक्टली गाळणीची गरज नाही.
नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला एका exhibition चा व्हिडिओ explore करणार आहे. एका exhibition मध्ये मी गेली होती आणि तिथे हा स्टॉल माझ्या नजरेस पडला. अतिशय सुंदर आणि युजफुल असं प्रोडक्ट या ताईकडे आहे, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करते. बोरोसिलच्या वस्तू आहेत, खूप सुंदर आहेत, सगळ्या आपल्या घरात युजफुल अशा आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. या ताईचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तुम्ही तिथे नक्की Contact करा.
हॅलो, नमस्कार, मी Jyotsna Kambli from Dnyasa Glass Artifacts आणि आपल्याकडे basically glass handicraft, borosilicate glass handicraft या वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर मी जस्ट तुम्हाला आता एक झलक दाखवून देते, मग तुम्हाला व्हिजिट करून सिलेक्ट करून घेता येईल. ओके, तर आपल्याकडे असे अखंड दिव्यांमध्ये प्रकार आहेत, वेगवेगळ्या सायझेस आहेत. छोट्या साईज पासून अगदी ही अशी तुमची साईज आपल्याला तीन दिवस वगैरे हा दिवा पुरतो एकदा भरून ठेवल्यावरती. हा असा दिवा येतो आणि याला कव्हर येतो. आणि यापेक्षा सायझेस जसं नवरात्रीत नऊ दिवस आणि किंवा त्याही पेक्षा तरीही आपण तुम्हाला कस्टमाइज करून देऊ शकतो. या त्यानंतर हे आपले अरोमा दिवे आहेत. अरोमा दिव्यांमध्ये तुम्हाला ऑप्शन येतं की तुम्ही यामध्ये अरोमा म्हणजे कापूर, धूप, अरोमा ऑइल किंवा काहीही ज्या गोष्टींचा सुगंध येऊ शकतो अशा गोष्टी तुम्हाला या फक्त दिव्यावरती ठेवून द्यायच्या आहेत. इफेक्ट बघू शकता त्याचा, त्याच्या फ्लू फ्लेम्स लगेच यायला सुरुवात होते आणि त्याचा फ्रेग्रन्स स्प्रेड म्हणजे घराच्या कोणत्याही कोपऱ्यात म्हणजे देवाऱ्यात तर तुम्ही ठेवूच शकता, ॲज वेल ॲज बेडरूमच्या कॉर्नरला, हॉलच्या एंट्रीला जरी तुम्ही ठेवून दिलं तर पूर्ण घरभर याचा सुगंध दरवळत राहतो. त्याशिवाय तुमचा दिवाही चालू राहतो, तो देखील अखंड फॅनमुळे किंवा वाऱ्यामुळे दिवा तुमचा विझत नाही. त्यानंतर हे असे तुम्हाला दिव्याला आपण कव्हर्स देतो, जसं आपल्या ट्रॅडिशनल पायली असतात दिव्याला आपला वारा लागू नये म्हणून त्याला असे कव्हर येतात. तर ते हे प्लेन कव्हर्स आहेत. यामध्ये तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन सुद्धा आपण करून देऊ शकतो आणि तुम्हाला जी हवी ती डिझाईन आपण कस्टमाइज करून देऊ शकतो, ज्या हव्या त्या साईज मध्ये करून देऊ शकतो. जसं तुम्ही बघू शकता हे आपण इथे एक ठेवलेलं आहे, तुम्हाला आहे का बघते मी एकच सेकंड.
हे बघा, हा पीस हे समईचं कव्हर आहे. हे जवळ चौदा इंचाच्या समईसाठी बनवलेलं आहे आणि हा दोन पार्ट मध्ये आहे. सो समईमध्ये तेल घालताना जर तुम्ही वन पीस मध्ये कव्हर घेतलात तर प्रत्येक वेळेला तुम्हाला पूर्ण कव्हर असं समईवरून उचलावं लागतं. सो त्यासाठी ही प्रोव्हिजन की पूर्ण कव्हर उचलावं लागू नये, फक्त तुम्ही हे रिमूव्ह करा आणि तेल घाला. सो तुम्हाला हे आपण असं पितळीच्या समईसाठी करून देऊ शकतो कोणत्याही मापाच्या. त्यानंतर हे असं tea pots आहेत, हे तुम्ही शेगडीवरती सुद्धा वापरू शकता आणि याला आपण इनबिल्ट स्ट्रेनर दिलेला आहे. सो तुम्हाला जे चहाचं किंवा हर्बल टीचं, कॉफी बीन्स म्हणा किंवा काढा करायचा असेल तर त्याचं मटेरियल तुम्हाला या कपमध्ये ठेवायचं आहे आणि खाली बाउलमध्ये तुमचं पाणी असेल. सो जसं तुमचं पाणी बॉईल होईल त्या फक्त या मटेरियलचा अर्क तुमच्या पाण्यात उतरला जाईल आणि तुम्हाला हे गाळून येणार, डिरेक्टली गाळणीची गरज नाही. हे यामध्ये तसंच ह्याच्या पुढे आपल्याकडे हे टी लाईट, सो तुम्ही तुम्हाला मी एक दाखवते सॅम्पल. हे असं टी लाईट होल्डर आहे, याला इथे बघू मीचा आकार दिसतो आहे. सो हा आकार जेव्हा आपण टी लाईट त्यामध्ये लावतो तेव्हा हा असा ग्लो करतो. जर तुमचं बॅकग्राऊंड प्लेन आहे तर रात्रीच्या अंधारात याचा इफेक्ट बॅकग्राऊंडला सुद्धा येऊन जातो, ऍज वेल एज ह्याचा बॉटम तुम्ही जर ग्लॉसी असेल तर त्याचाही रिफ्लेक्शन येऊन जातं. हे संध्याकाळच्या वेळेला आपण जसं गॅलरीमध्ये म्हणा, आपल्या विंडोपाशी, तुळशीपाशी जेव्हा आपण लावतो तेव्हा हे लावायला तुम्हाला उपयोगी येतात. आणि दिवाळीमध्ये तर डेकोरेशनसाठी ऑफकोर्स गिफ्टिंगसाठी एकदम छान आहे. टू हंड्रेडच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जातं. त्याशिवाय याच्यासोबत आपण एक कॉम्प्लिमेंटरी टी लाईट स्टँड सुद्धा देतो. हे अशा प्रकारचं तुम्हाला टी लाईट स्टँड त्याच्यासोबत येऊन जातं. यामध्ये हे इनबिल्ट एक वॅक्स आहे याच्यामध्ये. हे जेव्हा वॅक्स संपेल तुमचं तेव्हा या तुम्हाला मार्केटमध्ये अशा मिळतात, त्या यामध्ये परफेक्टली बसतात. सो तुम्ही हे यामध्ये ठेवून वापरू शकता. सो याच्यामध्ये टू हंड्रेडच्या रेंजमध्ये हे सुद्धा एक आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही टी lights यूज करू शकता. आणि ह्या ज्या तुम्हाला कलरफुल ग्लासेस दिसत आहेत तिथे या ग्लो करतात, तर त्याचाही इफेक्ट खूप छान येऊन जातो. त्यानंतर तुम्हाला आपल्याकडे within the range of two hundred असे स्पून्स येऊन जातात. हे तुम्हाला डेझर्टसाठी दही किंवा केक, पेस्ट्री असं तुम्ही या स्पूनने खाऊ शकता. आणि हे पीसचा सेट येतो, अगदी छान कॉम्बो तुम्हाला देऊन जातो आपण. हा असा बॉक्स येणार आणि या बॉक्समध्ये सहा पीस येणार. टू हंड्रेड मध्ये तुम्हाला गिफ्टिंगसाठी खूप छान असं कलेक्शन होऊन जातं. त्यानंतर हे आपलं कपूर आरती आहे. फोर फिफ्टी मध्ये तुम्हाला ही कपूर आरती येते. याचं वैशिष्ट्य म्हणजे याचा हँडल गरम होत नाही. तुम्ही हे हातात पकडून कपूर आरती किंवा धुपारत, जशी आपण ट्रॅडिशनल धुपारत घरामध्ये करतो निखारे वगैरे घालून, ती सुद्धा याच्यामध्ये करू शकता. आणि बेस्ट म्हणजे हे क्लीन करायला खूप इझी होऊन जातं. जरी कितीही डागाळलेलं असेल तुम्ही त्याला गरम पाण्यामध्ये ठेवा, डिटर्जंट टाका आणि त्याला तुम्ही थोडंसं हलक्या हाताने स्क्रब केलं ते पूर्णपणे क्लीन होऊन जाणार. हे असे छोट्या छोट्या त्याच्यामध्ये दिवे आहेत.
मोठे दिवे सुद्धा आहेत. तुम्ही ज्या प्रकारे तुम्हाला हवा त्या प्रकारे चूज करू शकता. हा असा कॉम्बो होऊन जातो तुम्हाला दिवा, कव्हर आणि प्लेट. यामध्ये सुद्धा सायझेस अवेलेबल आहेत. त्यानंतर हे अशा समया आहेत. या समया छोट्या आपल्याकडे चारशे पासून अगदी तुम्हाला अडीच तीन हजारापर्यंतच्या समया. हा समईचा गेटअप बघू शकता तुम्ही, किती सुंदर आहे आणि स्वच्छ करायलाही तेवढंच इझी. ओके. त्यानंतर ह्या अशा दीपमाळ आहेत. यामध्ये तुम्ही तीनही लेअरला आपला दिवा लावू शकता. यामध्ये तुम्हाला दोन, तीन आणि चार लेअर येऊन जातात. हा असा दिवा आहे, लामण दिवा. यामध्ये सुद्धा तुम्ही तेला तुपा शकता. ओके. त्यानंतर हे असे आपल्याकडे हळदी कुंकवाचे स्टँड्स आहेत, दोनचे, तीनचे. हे असे अगरबत्ती स्टँड्स आहेत. असे छोटे छोटे मिनी टर्टल्स आहेत. या अत्तराच्या कुपी आहेत. यामध्ये आपलं अत्तर उडून जात नाही, लॉक होऊन राहतं. सो हे सुद्धा गिफ्टिंगसाठी खूप छान थ्री हंड्रेड थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला होऊन जातं. आपल्या देवाऱ्यात ठेवण्यासाठी छोटंसं लोटी भांड पाणी भरून ठेवण्यासाठी अगदी अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला मिळून जातं. आणि पंचामृतासाठी सुद्धा आपल्याकडे भांड आहे. पंचामृत भरून तुम्हाला सर्व करण्यासाठी किंवा आपण अभिषेक जेव्हा करतो शंकराच्या पिंडीला किंवा आता लक्ष्मी व्रत येत आहे तर आपण जेव्हा अभिषेक करतो तेव्हा सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर या प्रकारच्या बेल आहेत. ओके. याचं पूर्ण पूजेचं ताट आहे. ज्या रिक्वायरमेंट आहे त्या त्या वस्तू तुम्हाला यामध्ये मिळतील. पूजेचं ताट तुम्ही दोन हजारापासून कस्टमाइज करून घेऊ शकता. आता हे जे मी दाखवते हे टू एट फाईव्ह झिरो ला तुम्हाला होत. ओके. त्यानंतर तर वसुबारस येथे आहे. तर वसुबारसच्या निमित्ताने असे गाय वासरू मध्ये मस्त सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. Seven fifty, so five fifty, seven fifty. हे असं आहे. ही अशी राधाकृष्णाची आणि कृष्णाची मूर्ती आहे. खूप सुंदर आणि सर्व हाती बनवलेल्या वस्तू आहेत. पुन्हा ही अशी एक छोटीशी शंकराची पिंड
याची प्राइस काय आहे?
To twenty. आणि गणपतीच्या स्पेशली डबल साइड फेसिंग असलेल्या ज्या गाडीच्या डेकसाठी, तो तुमची गाडी जर दिवाळीच्या निमित्ताने नवीन येत असेल तर तुम्ही इथे येऊन गणपतीची shopping ही करू शकता. आणि असं दिव्याला आपण कव्हर करण्यासाठी आपल्या घरच्या मोठ्या पितळेच्या समयांना वगैरे हे तुम्हाला रेडी मिळून जातात आपल्याकडे. आणि होम डेकोर मध्ये गिफ्टिंगसाठी हे प्रत्येक गोष्टीमागे ना तुम्ही जर सर्च केलात गुगलवरती किंवा कुणालाही विचारलं तर हे असे फिगरिन्स घरात ठेवण्यामागे प्रत्येक फिगरिन मागे एक सिम्बॉल दिलेला आहे. फॉर एक्झाम्पल हा घोडा आहे. ह्या घोड्याची पोझिशन अशी आहे, तुम्हाला दाखवतो की तुम्ही कुठल्या तरी गोष्टीला सुरुवात करता आहात. सो आपल्यामध्ये तो इनिशिएटिव्हनेस आला पाहिजे, त्याचं हे सिम्बॉल आहे. त्यानंतर बघू तिथे का? हे आपलं हत्तीचा कळप आहे, फॅमिली. हे हत्तीची फॅमिली आहे. हे आपल्याला दाखवतं काय आहे? टुगेदरनेस. जेव्हा तुमची फॅमिली बॉन्डिंग, जेव्हा आपण म्हणतो हत्ती नेहमी कळपात वावरणारा प्राणी आहे. जर आपण आपल्या फॅमिलीला महत्व देत असाल तर हे तुमच्या घरासाठी खूप शुभ मानलं जाईल. हे असं आहे. सो असं हे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे रिंग्स आहेत. तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे इथे घेऊ शकता. बऱ्याच जणांना गजलक्ष्मी सारखे देखील हत्ती, सो ते असं सिम्बॉल आहे. माझं नाव आहे ज्योत्स्ना कांबळी आहे. badlapur ला तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील, खरेदी करता येतील. माझा नंबर आहे seven two zero double eight one seven double zero four. पुन्हा एकदा सांगते, seven two zero double eight one seven double zero four. आपली delivery all over India available आहे. सो तुम्ही फोनवर Contact करून सुद्धा ऑर्डर करू शकता. पण फिजिकली याल तर प्रत्यक्ष भेट होईल, आम्हालाही खूप आनंद होईल. Thank you so much. Thank you.
आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, युजफुल देखील वाटला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, त्याला जर कोणी फॉलो केलं नसेल तर नक्की करा. तिथेही मी असेच मार्केटचे अपडेट्स देत असते की कुठे काय मस्त आणि स्वस्त मिळेल. Bye bye.